नमस्कार, वैशाली ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत दहा लोकांना पुरेल एवढी पावभाजी. तर मी आज आजच्या व्हिडिओमध्ये वाटीचं पण प्रमाण सांगणार आहे आणि किलोचं पण प्रमाण सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत वाटीच्या प्रमाणात आणि किलोच्या प्रमाणात मस्त अशी हॉटेल स्टाईल पावभाजी, चमचमीत मस्त अशी सर्वांच्या आवडीची पावभाजी आज आपण बनवणार आहोत. तर इथे पाऊण किलो बटाटे घेतलेत. मोजून जर म्हटलं तर सात बटाटे आहेत. एक पाव आपल्याला कांदे लागणार आहेत, म्हणजेच मध्यम आकाराचे पाच कांदे. शिमला मिरची घेतली आहे दोनशे ग्रॅम, म्हणजेच चार शिमला मिरची मोठ्या आकाराची. फुलकोबी घेतली आहे एक पाव, वाटीच्या प्रमाणात एक वाटी फ्लावर आहे. तीनशे ग्रॅम टोमॅटो म्हणजेच पाच टोमॅटो. तर बीट लागणार आहे, तर मी यामधलं अर्ध बीट घालणार आहे. मटार लागणार आहेत एक पाव, वाटीच्या प्रमाणात दीड वाटी मटार आहेत. कुकर गरम करत ठेवलं आहे. कुकरमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल थोडं जास्त घालायचं. हे सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तर आपल्याला इथे दोन चमचे बटर घालायचं आहे. खरं तर माझ्याकडे एवढंच बटर होतं म्हणून मी एवढंच घालते, पण तुम्हाला दोन चमचे घालायचं आहे.
बटर आपल्याला इथे शंभर ग्रॅम लागणार आहे.
तेल गरम झालं आहे. आता यामध्ये आपल्याला बीट आणि फ्लावर छान परतून घ्यायचे. म्हणजे तसं तर आपल्याला सर्व भाज्या छान परतून घ्यायच्यात. भाज्या परतल्यामुळे पावभाजीला चव खूप छान येते. घालूया बटाटं. बटाट्याच्या बारीक फोडी करून घेतल्यात आणि त्या घालूया. याला पण छान फ्लावरसोबत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायचेत मटार. मटार पण आपल्याला छान परतून घ्यायचेत. भाज्या परतून झाल्यात. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी एक चमचा मीठ घातलं आहे. मिक्स करू. त्यानंतर आपण सुके मसाले घालणार आहोत. त्यासाठी मी इथे लाल तिखट म्हणजेच काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे एक चमचा आणि पावभाजी मसाला घेतला आहे दोन चमचे. यालाही याच्यासोबत छान परतून घेऊ. परतून झालं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. पाणी हे गरमच घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. तर भाज्याच्या बरोबरीने आपल्याला पाणी घालायचं आहे, बुडतील एवढंच पाणी घाला. आणि याला आपल्याला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्यात. चार शिट्ट्या झाल्यात आणि आता बघू. तर बघू शकता छान भाज्या शिजल्यात, मस्त असं बीट पण शिजलंय. तर इथे आपल्याला ह्या भाज्या छान मॅश करून घ्यायच्या, म्हणजे चांगल्या पद्धतीने बारीक झालं पाहिजे. तर ह्या भाज्या छान मॅश झाल्यात. आता आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल घालायचं, एक चमचा बटर घालायचं. बटर आणि तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरे घालूया.
जिरे छान लाल होऊ द्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा. शिमला मिरची अशा पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायची आणि कांदा पण असा बारीक करून घ्यायचा आहे. तो घालून आपल्याला गोल्डन कलरचा होईल एवढा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कांदा गोल्डन कलरचा करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची तीन चमचे. आलं लसूण पेस्ट परतून घेऊ. यानंतर आपल्याला घालायची शिमला मिरची. शिमला मिरची पण छान परतून घ्यायची. जर शिमला मिरची कच्ची राहिली तर त्याचा उग्र वास येतो, म्हणून आपल्याला शिमला मिरची छान परतून घ्यायची. यामध्ये पण आपल्याला एक चमचा मीठ घालायचं, परतून घ्यायचं. हे तीन साहित्य छान परतून झालेत. आता यामध्ये बारीक चिरलेलं टोमॅटो घालू आणि टोमॅटो पण छान परतून घेऊ. लवकर परतण्यासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आणि असं छान मॅश करून घ्यायचं. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला पावभाजी मसाला चार चमचे, काश्मीरी मिरची पावडर दोन चमचे आणि मिक्स करून घ्यायचं. हलकंसं अगदी दोन मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं. परतून झालंय आणि आता या कढईमधलं मी कुकरमध्ये परतून घेतलेलं साहित्य घालते आणि आपल्याला यामध्ये पाणी घालताना गरम पाणीच घालायचं, पाणी जास्त घालायचं नाही. तर इथे मी अडीच ते तीन वाटी पाणी घातलंय, यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. याला एकदा आपण ढवळून घेणार आहोत आणि दोन ते तीन मिनटं असंच कमी गॅसवरती शिजत ठेवणार आहोत. आणि यामध्ये शेवटी घालायचा आहे आपल्याला पावभाजी मसाला दोन चमचे घालते. पावभाजी मसाला शेवटी घातल्यामुळे भाजीची चव अजून वाढते. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करून पहा. मीठ घालायचं एक चमचा. ही रेसिपी तुम्ही केल्यानंतर मला कमेंटमध्ये कळवा तुम तुम्ही बनवलेली पावभाजी कशी झाली. आणि एक चमचा बटर घालायचं. तुम्ही या जागी तूप घातलं तरीही चालेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मी भाजी तीन मिनटं शिजवून घेतली आणि भाजी बघू शकता काय मस्त झाली, चमचमीत अशी पावभाजी तयार झाली. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.